स्वारगेट एसटी बस बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी शुक्रवारी पहाटे अटक केली आहे. मंगळवारी पहाटे घटना घडल्यानंतर पोलिसांची एकूण तेरा पथके आरोपीचा शोध घेत होती. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून आरोपीला अटक करण्यात पोलिसांना अखेर यश आले. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.